श्री हरे नमः. श्री वादिराजाचार्य कृष्णाचार्य वरखेडकर यांच्या प्रवचनांच्या मालिकेतील श्रीमदानंद तीर्थ भगवत पादाचार्य प्रणीतम श्रीमद्भगवद्गीता भाष्यम षष्ठोऽध्यायः श्लोक पहिला.
हरे नमः. देवं नारायणं नत्वा नत्वा सर्वदोषविवर्जितं परिपूर्णं गुरुंश्चान् गीतार्थं वक्ष्यामि देशतः. नष्टधर्मज्ञानलोककृपालुभिर्ब्रह्मरुद्रेन्द्रादिविरचितो प्रदर्शनाय भगवान् व्यासोऽवततार. ततश्चैष्टानिष्टप्राप्तिपरिहारसाधनादर्शनात् वेदार्थाज्ञानाच्च संसारे क्लिश्यमानानां वेदानधिकारिणां स्त्रीशूद्रादीनां च धर्मज्ञानद्वारा मोक्षो भवेदिति कृपालुः सर्ववेदार्थोपगुणहितां तदनुक्त केवल ईश्वरज्ञानदृष्टार्थयुक्तां च सर्वप्राणिनाम् अवगाह्य अनवगाह्य रूपां केवल भगवत्स्वरूपपरां परोक्षार्थां महाभारत संहिताम् अजीकृपत. ओम धृतराष्ट्र उवाच. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामकाः पाण्डवाश्चैव किमकुर्वत संजय. श्रीभगवानुवाच. अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासून् अगतासूंश्च नानुशोचन्ति पण्डिताः. हरे नमः. हरे नमः. ज्ञानांतरंगम समाधियोगम आह अनेन अध्यायेन. इथून सुरुवात. हम्म ज्ञानांतरंगम, ज्ञानाच्या अंतरंगामध्ये असणारे म्हणजे ज्ञानामध्ये मिसळलेलं, अंतरंग म्हणजे मिसळलेलं, आत मिसळलं. समाधी योगम अहम अनेन अध्यायेन. समाधीचा योग काय असतो? सम्यक आधी समाधी, सम्यक आधी सम्यक चांगल्या रीतीने, आधी म्हणजे आतमध्ये ठेवून घेणे, बाळगणे, त्याला समाधी म्हणतात. तो योग त्याचा उपाय काय आहे ह्या अध्यायात सांगते, सहाव्या अध्यायात. विवक्षितम संन्यासमाह योगेन सह. सगळ्या लोकांना अपेक्षित असलेलं असतं. विवक्षित म्हणजे काय? वक्तुम इच्छितम विवक्षितम, सांगावे म्हणून इच्छा केलेले जे गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टीला विवक्षितम. संन्यासमाह, संन्यासाबद्दल सांगत आहेत. ते कसा संन्यास? योगाने सहित, उपायासहित सांगावे.
श्री भगवान वाच अनाश्रितः कर्मफलं कार्यं कर्म करोति यः स संन्यासी च योगी च न निरग्निर्न चाक्रियः. अनाश्रितः चतुर्थाश्रमामध्ये असला तरी देखील, चतुर्थाश्रम म्हणजे संन्यास, चतुर्थाश्रमेण अपि अग्निः क्रिया चोक्ता देवमेव देवमेवेत्यादी. त्या ठिकाणी सांगायला अनाश्रिताः कर्मफलम कर्मफलम न आश्रित्य इत्यर्थः, म्हणजे कर्माचे फळ न बाळगता त्याला आश्रय ठेवून घेता, म्हणजे कर्माचं फळ मिळावं अशी अपेक्षा न बाळगता कार्यम कर्म करोति यः, आपण करण्याचे जे काम आहेत, आपण करण्याजोगे आपण जे जे काही कार्य करावे लागतात की नाही, ते कार्य करण्यासाठी जे काही कर्म करतो की नाही त्या कार्यांना देखील संन्यासी, त्या व्यक्तीला संन्यासी असं म्हणतात. त्याचबरोबर संन्यासीच योगीच, संन्यासी आणि योगी दोन्ही तोच होतो. योगी म्हणजे उपाय, उपाय करणार. न निरग्निः न च अक्रियः, न निरग्निः अग्नी इत्यादी बाळगायची गरज नाही. अग्निकार्य किंवा अग्नीचे जे जीवनचार्य करणारे अग्निहोत्र इत्यादी असतात की नाही, ते अपेक्षा बाळगून केले जात नाही. आता रोजच्या रोज नित्य आहेत अग्नी लोकांना अग्नि कार्य, अग्निहोम वगैरे इत्यादी करत राहावे लागतात. पण ते करत असताना मनामध्ये काही कोणतीही अपेक्षा न बाळगता, फलाची अपेक्षा न बाळगता केलं जातं. अग्निहोत्री आहेत अग्नि लोकांनी हे कार्य करावं लागतं म्हणून शास्त्रात असल्या कारणाने करतात. हम्म तर न निरग्निः न च अक्रिया, अगदी कार्य देखील न करता राहणं देखील नाही बरं का. क्रिया कोणत्याही न करता राहायचं नाही, क्रिया कराव्या लागतात. आपण जसं संध्यावंदनादी क्रिया असतात की नाही, ते नित्य असणारे क्रिया ते करावेच लागतात. तसं ते अग्न्या आहेत अग्नी लोकांना अग्निहोत्र बाळगून बाळगून घेणारे लोक जे असतात की नाही, त्या लोकांना सकाळी उठून सायंप्रातः सकाळी दोन वेळा म्हणजे संध्याकाळी दोन वेळा अग्निहोत्र जे अग्निकार्य अग्नीचे जे आहुती होम वगैरे असतात की नाही, ते करावेच लागतात.
दर्श पौर्णिमा वगैरे आला असताना दर्शाच्या दिवशी देखील इष्टी असते, ती इष्टी करावी लागते. पौर्णिमेच्या दिवशी देखील इष्टी करावी लागते. एवढंच की ते करायला कसं तर आपण जसं संध्यावंदन आधी काय मला माझा मुलगा शहाणा हो, मला अमकं होऊ दे, मला तमकं होऊ दे म्हणून असं मनामध्ये कोणती अपेक्षा न बाळगता संध्यावंदन पूजा वगैरे करतो की नाही, त्याप्रमाणे ते इष्टी वगैरे देखील चयन इष्टी इत्यादी जे आहे की नाही, तसं काही एक फळ मनामध्ये न ठेवून घेता बाळगणार ते लोक देखील एक संन्यासी असल्यासारखेच असतो. तोही एक प्रकारचा संन्यासच आहे म्हणून म्हणतात. चतुर्थाश्रमिणोऽप्यग्निः क्रिया च उक्ता देवमेव इत्यादौ एवमेव म्हणून म्हणतात. अग्निर्ब्रह्म च तत्पूजा क्रिया न्यासाश्रमे स्मृता इति च. अग्नी ब्रह्म, ब्रह्म म्हणजेच अग्नी, अग्नीलाच ब्रह्म समजायचं. तिथं अग्नी म्हणजे नैमित्तिक कर्म करण्यासाठी ज्या अग्नीचं संधान करतो की नाही तसला अग्नी नाही तो. होम वगैरे इत्यादी असतात की नाही, काहीतरी निमित्ताने करणारे होम, त्या सगळ्या त्या सगळ्या होमात काय त्या अग्नीला काय म्हणतात, नैमित्तिक अग्नी. बलवर्धन इत्यादी अग्नीचं नाव असते त्या. असं इथं अग्नी ही आणि ब्रह्म, कारण तिथे काय आहे, संन्यासी लोकांनी ब्रह्मालाच अग्नी समजायचं काय, आणि ह्या लोकांना काय आहे, अग्नी इत्यादिकांना अग्नीच ब्रह्म असं समजायचं आणि त्याची पूजा क्रिया ड्रॉप झाला. ठीक आहे. अग्निर्ब्रह्मच पूजा क्रिया न्यासाश्रमे स्मृता इति च, म्हणून हे शास्त्र सांगत आहे. तस्मात् निरग्निरक्रियः संन्यासी योगी च न भवत्येव. म्हणून निरग्निः अग्निकार्य वगैरे न करणारा, निरग्निः अक्रियः कोणत्याही क्रिया न करणारा संन्यासी किंवा योगी असे दोन्ही, या दोघांच्या मध्ये काही फरक नाही असं वाटेल, तसं नाहीये. त्याच्यामध्ये काय फरक आहे, एवढाच फरक आहे. त्यांनी अग्नीलाच ब्रह्म असं समजावं, कोणी आहेत अग्नी लोकांनी, आणि ते संन्यासी असतात की नाही त्या लोकांनी ब्रह्म म्हणजे दुसरं काही नाही, अग्नी हे सगळे ब्रह्मरूपाने चिंतन करावे त्यांनी आणि त्याचीच पूजा क्रिया कर्म इत्यादी करावे म्हणून सांगितलं आहे. असं हे संन्यासामध्ये आणि योगीमध्ये फरक आहे बरं का.
अनाश्रितः कर्मफलं कार्यं कर्म करोति यः संन्यासी च योगी च न निरग्निर्न चाक्रियः. यं संन्यासमिति प्राहुर्योगं तं विद्धि पांडवम पांडव. आता संन्यास म्हणून जे म्हणतात की नाही, तो एक प्रकारचा योगच आहे. हे पांडव ते देखील समजून घे. नाही असंन्यस्त संकल्पो योगी भवति कश्चन संन्यासोपि योगांतर्भूत इत्याह. संन्यास देखील एक प्रकारचा उपायच आहे. त्यांचा देखील ते करायचे जे क्रिया असतात की नाही ते पण उपायभूत असणारेच असतात. यम संन्यासमिती यम संन्यासमिती प्राहुर्योगम, ज्या उपायाला संन्यास सम्यक न्यासः संन्यासः, उत्तम रीतीने न्यास म्हणजे ठेवण, ठेवणे. तुम्ही हे पहा, कोणतीही गोष्ट बँकेमध्ये ठेवतात की नाही त्याला काय म्हणतात? ठेव. ठेवलेलं असताना ते सुरक्षित राहत असत. तसं तुम्ही जे काही करायचं आहे ते सगळं परमात्मा परमात्म्याच्या ठिकाणी ठेव म्हणून ठेवून द्यायचे. ठेव म्हणून जे ठेवलेले असतात वस्तू, पदार्थ किंवा द्रव्य, त्या ठेव असणाऱ्या पदार्थाची वापर होत नसते बरं का, ते वापरायची गरज नसते. आहेत आता तुमच्या बँकेमध्ये अकाउंटमध्ये पुष्कळशे पैसे आहेत, म्हणून तुम्हाला पैसे बँकेत ठेवले असल्या कारणाने, तुम्ही वापरत नसल्या कारणाने तुम्ही काही धनी आहात असं, धनी नाही आहेत म्हणजे धनवान नाही आहेत असं म्हणता येत नाही. धनवानच म्हणतात तुम्हाला, एवढंच की तुम्ही वापरत नाही तेवढंच. तसं संन्यास शब्दाचा अर्थ काय? उत्तम रीतीने परमात्म्यावर ठेवून द्यायचं. दारान प्रियान सुतान प्राणान परस्मै सन्निवेदयेत, सं शब्दाचा अर्थ सांगितला. बायको, घर, मुलं, बाळ सगळंच्या सगळं परमात्म्याच्या अधीन ठेवून द्यावं. संन्यास संन्यास म्हणजे काय, त्यांच्या आधार त्यांच्या ह्याच्यावर आश्रयामध्ये ठेवून द्यावं असा. आपण त्याची काळजी घेत बसायची गरज नाही. परमात्म्याच्या अधीन सोपून टाकलं म्हणलं की नाही, परमात्मा बघून घेईल. त्याला संन्यास म्हणतात बरं का. काम संकल्पादी परित्यागे, काम आणि संकल्प सोडला नाही तर संन्यास होत नसतो बरं का. कामना करणं आणि संकल्प करणं हे दोन्ही काम संकल्पाद्य परित्यागे कथम उपायवान स्यादित्याशया.
म्हणजे त्याचा अर्थ काय, तर उपाय हे करत राहणं हे म्हणून म्हणतात ना तुम्ही, करत राहणं किंवा कामाची कामाची इच्छा असली तर करायला लागतो. आणि त्याचप्रमाणे संकल्प, आज मी हे व्हावं असं इच्छा करतो असं संकल्प करणं, संकल्प करणं किंवा करणं हे काही संन्यासानी करू नये असं नाहीये, करावं. आता मठ आहे, पडीक धडीक झालेला आहे, त्याला चांगलं बांधायचं आहे, बरं का, बांधण्याचा संकल्प करावा बरं का, आणि त्याची कामना करावी, तसल्या गोष्टीची कामना करावी. तद्विधी ते कोणता ते कामसंकल्प कोणते असावेत? परमात्म्याच्या प्रीत्यर्थ असावे तसा, असं सांगितलं आहे. कसं उपायवान इत्या स्याद इत्याशय, हा अर्थ उपायवान कसा होऊ शकतो तो संन्यासी म्हणून सांगितलं. असं केव्हापर्यंत कर्म करत राहावं ह्याच्याबद्दल सांगायला बरं का. आरुरुक्षोर्मुनेर्योगं कर्म कारणमुच्यते योगारूढस्य तस्यैव शमः कारणमुच्यते. सांगा मुनी आरुरुक्षो मुनेः, आरुरुक्षा, आरुरुक्षा म्हणजे काय? आरूढम, आरोढम इच्छा आरुरुक्षा. आरुरुक्षा शब्दाचा अर्थ आरोढम इच्छा आरुरुक्षा. आरोढ म्हणजे काय? वर चढणे. वर चढण्याची इच्छा जोपर्यंत आहे तोपर्यंत, वर चढण्याची इच्छा म्हणजे मोक्षाकडे चढायची इच्छा जोपर्यंत आहे तोपर्यंत. मुनी ज्ञानी, ज्ञानी असणाऱ्या लोकांनी म्हणून योगम आरुरुक्षो हो उपाय संपूर्ती मिच्छो हो. आपण केलं, आपण जे करत काम करत असतो की नाही, कर्म करत असतो की नाही, ते कशासाठी करतो? उत्तम पद प्राप्तीसाठी करत असतो. कोणीही क्रियावान व्यक्ती, क्रिया करणारा जो व्यक्ती असतो तो व्यक्ती कशासाठी क्रिया करत असतो? वर चढ मिळावी म्हणूनच इच्छा करत असतो. तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये काम करतात, करत असताना ते काम कशासाठी करावं माहित आहे का? आपल्याला काहीतरी प्रमोशन मिळावं, आपल्याला काहीतरी मोठं परिणाम मिळावं, असं मनामध्ये इच्छा बाळगूनच केलं जातं. आणि तशी इच्छा सगळ्या लोकांनी बाळगावी लागते. मोक्षाची इच्छा, मोक्षपदाला, मोक्ष स्थानाला चढायची इच्छा करणाऱ्या व्यक्तीने, चढावं अशी इच्छा करणाऱ्या व्यक्तीने काहीतरी क्रिया करतच राहावी लागते. आणि ती क्रिया जी आहे की नाही, तशी क्रिया करणं हे काही चुकीचं नाही आहे.
म्हणून सांगायला लागले, योगारूढस्य संपूर्ण उपायस्य इत्यर्थः. योगारूढ असणारा म्हणजे काय, संपूर्ण उपाय करणाऱ्यासाठी तयार झालेला झालेला व्यक्ती अपरोक्ष ज्ञान. हा, तशा लोकांना काय म्हणतो आपण? अपरोक्ष ज्ञानी असं म्हणतात. कारणम परमसुख कारणम, कोणत्याही गोष्टीचं कारण काय असावं, कशासाठी करत आहात? मोक्षासाठी कराव्यात. म्हणून परमसुखाचे कारण ठेवून येऊन करणं चुकीचं नाही. परमसुख म्हणजेच मोक्ष. मोक्षाचे इच्छा बाळगून ते काही ते कारण ठेवून येऊन जे कोणते आपण करतो की नाही कार्य, ते सगळे कारण. अपरोक्ष ज्ञानिनोपी समाध्यादि फलमुक्तम. अपरोक्ष ज्ञानी लोकांना देखील समाधी इत्यादीचे फळ मिळत असते. ध्याना ध्यानमग्न होऊन बसत असतात, त्याचं फळ त्यांना देखील असं अपेक्षित असते. तस्य सर्वोपशमेन, त्या गोष्टीचे सर्व उपशमेन, सर्व बाकीचे गोष्टी सगळे इतर लोक असतात, गोष्टी असतात की नाही, ते दूर करून म्हणजे पाप वगैरे दूर करावे. सम्यक असंप्रज्ञात समाधी जायते. म्हणून तशा व्यक्तीला चांगल्या रीतीने असंप्रज्ञात समाधी म्हणतात त्याला. असंप्रज्ञात म्हणजे मनामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रज्ञान विचार न बाळगता जे कोणी जे काही कार्य करतात की नाही, कार्य करतात कार्य करतात त्याला समाधी म्हणतात. त्यालाच प्राधान्यता त्यालाच प्रधानता दिली. तस्य सर्वोपशमेन समाधिरेव कारणम प्राधान्येन इत्यर्थः. तथापि म्हणून त्याला कारण सांगत असतात, तेच कारण असते त्याला. तथापि यदा भोक्तव्य उपरमः, असं असताना देखील भोक्तव्य खाण्याचे भोगायचे इत्यादी जे गोष्टी असतात की नाही, भोग घेण्याचे विषय, त्या भोक्तव्य उपरमहा, उपरम म्हणजे काय, शांत करणे, थांबून टाकणे, बंद करणे. भोक्तव्य विषयांचा उपरती, भोग भोक्तव्य विषयांची उपरती म्हणजे भोक्तव्य वस्तूंचा उपरती म्हणजे बंद करणे, ह्याला देखील समाधीच म्हणतात. तदैव सम्यक असंप्रज्ञात समाधी जायते. असं जेव्हा करतो त्यावेळेस त्याला असंप्रज्ञात समाधी म्हणतात. दुसऱ्या वेळेस अन्यथा तो भगवत चरितादो स्थिती. दुसऱ्या वेळेस कसं असते, भगवंताचे चरित्र वगैरे गाणं किंवा चरित्र वगैरे चिंतन करणं हे करावं. म्हणजे ते सगळं सोडून दिलं तर मग काय करावं हो त्यांनी, भगवंताचे चरित्र गायन वगैरे इत्यादी करत राहावं, कथा चरित्र इत्यादी चिंतन करत राहावं. त्या ठिकाणी मात्र स्थित राहावं, स्थिर राहावं, त्या ठिकाणी असावं.
म्हणून संन्यास शब्दाचा अर्थ एवढा स्पष्ट करून टाक. सम म्हणजे सम्यक, चांगल्या रीतीने. चांगल्या रीतीने म्हणजे कसं, जे काही आपल्याला सांसारिक भोग वगैरे इत्यादी भोग भोग असतात की नाही, ते भोग घेण्याची अपेक्षा न करता ती अपेक्षा सगळी सोडून द्यावी. मग अपेक्षा कशाची करावी? परमसुखाची अपेक्षा करावी. परमसुख म्हणजेच मोक्ष. मोक्ष नावाच्या सुखाची अपेक्षा करावी. आणि अपेक्षा, तसली अपेक्षा बाळगून जे मनामध्ये आपण चिंतन करतो की नाही, ज्याच्याबद्दल कारण चिंतन वगैरे करत बसतो, ज्ञान प्राप्त करून घेतो, त्याला संन्यास म्हणतात. म्हणून अपरोक्ष ज्ञानी देखील एक प्रकारे संन्यासीच असतात. ते अपरोक्ष ज्ञानी लोक देखील एक प्रकारे संन्यासीच असतात. जसं यादवारी आहेत, श्रीनिवास तीर्थ आहेत, यांनी काही संन्यास घेतला नव्हता. यादवार यांनी संन्यास घेतला नव्हता. श्रीनिवास तीर्थांनी देखील संन्यास घेतला नव्हता. म्हणजे ते मोठे योगी असतात, संन्यासी, संन्यासासारखे राहणार वागणारेच होते. म्हणून यादवार यांना सत्यव्रत तीर्थ त्यांच्या आईने मागून घेतलं की मला एक मी एक लक्ष ब्राह्मण भोजन घालते म्हणून मागितलं. व्यंकटेशाला बाबा गेले असं मला चांगला मुलगा होऊ दे, एक लक्ष भोजन घालते म्हणले. तिने संकल्प तसा केला असल्या कारणाने तिची काय इच्छा आहे म्हणून आईला विचारलं. मग तिने सांगितलं मी एक असा संकल्प केला होता रे म्हणून. मग ठीक आहे, करून टाकू की म्हणे. त्या स्वामीने काय केलं, यादवार यांना बोलावलं जेवायला आणि जेवायला घातलं. एकट्या यादवार यांना जेवायला घातलं तर आता तुझी इच्छा पूर्ण झाली का म्हणून विचारला आईला, तर एक लक्ष कुठं झालं, एकाच ब्राह्मणाला घातलं की म्हणले म्हणली ती. ठीक आहे, आता ह्यांचं जेवण झाल्यावर पत्रावळ काढ म्हणले. पत्रावळ काढ म्हणलं तर एक एक लाख पत्रावळी निघाले एका खाली एक एक एक. म्हणजे एका ब्राह्मणाला भोजन घातल्यामुळे तसल्या अपरोक्ष ज्ञानी असणाऱ्या एक व्यक्तीला जरी जेवायला घातलं तरी लाख ब्राह्मणांना घातल्यासारखं फळ असतं म्हणजे. म्हणून तसले सगळे अपरोक्ष ज्ञानी असतात बरं का. कोणाला अपरोक्ष ज्ञानी म्हणावं हम्म हे तुम्हाला थोडक्यात एक दृष्टांत रूपाने दाखवलं आहे. यदा भोक्तव्य उपरमः तदैव सम्यक संप्रज्ञात समाधी जायते. जेव्हा भोक्तव्य विषयांचा उपरती होत नाही, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत असंप्रज्ञात समाधी उत्पन्न होत नाही, समाधी होत. बाकीच्या वेळेस मात्र भगवंताचे चरित्र गाणं इत्यादी करण्यामध्ये आसक्त असतात.
ये त्वां पश्यन्ति भगवंस्तव एव सुखिनः परम तएव सुखिनः परम. हे भगवान, तुला जे कोणी पाहत असतात की नाही, चरित्र चिंतन वगैरे करत म्हणजे ज्ञान कार्यामध्ये आसक्त होऊन हम्म तुझं चिंतन करत जे असतात, तुलाच पाहत राहत असतात की नाही, ते देखील फार मोठे सुखी लोक असतात. तेषामेव तु सम्यक समाधी जायते नृणाम. तशा लोकांना चांगली समाधी प्राप्त होते बरं का, तशा व्यक्तींना व्यक्तींना. भोक्तव्य कर्मण्य क्षीणे, भोक्तव्य कर्म जे असतंय ते नष्ट न होता किती प्रकारचे जप केलात काय, किती प्रकारची कथा ऐकलात काय, काय उपयोग. भोक्तव्य कर्मण्य क्षीणे जपेन कथया पिवा वर्तयन्ति महात्मानः वर्तयन्ति महात्मानः त्वद्भक्तास्त्वत्परायणाः. तुझ्यामध्ये आसक्त असणारे लोक जे असतात की नाही, ते सगळे लोक कशा असतात, भोक्तव्य कर्म नष्ट न झाल्याशिवाय जप कथा इत्यादी ऐकत न बसत नसतात बरं का. केव्हाही पण तुझ्या परा तुझ्यावर आसक्त होऊन राहणार आहे, तुझ्यामध्येच आसक्त लीन होऊन महात्मा लोक जे आहेत की नाही सगळे कार्य करत असतात सांगितलं. त्याप्रमाणे तोही अपरोक्ष ज्ञानी होणं ते देखील एक संन्यासच आहे दाखवलं. आरुक्षोर्मुनिर्योगम कार्यं योगं कर्म कारणमुच्यते योगारूढस्य तस्यैव शमः कारणमुच्यते. अशा रीतीने योगावर आरूढ झालेला जो कोणी असता की जो कोणी व्यक्ती असतो त्या व्यक्तीला काय कारण असतंय, शमः कारण उच्यते. शम शब्दाचा अर्थ शमः मन्निष्ठता बुद्धी, भागवतात सांगितलं. शम शब्दाचा अर्थ मन्निष्ठता बुद्धी, परमात्म्यामध्ये निष्ठ म्हणजे आसक्त होऊन राहणे, बुद्धी कुठे ठेवणे, भगवंताच्या ठिकाणी आसक्त करून म्हणजे लावून ठेवावी, त्याला शम म्हणतात. शमो मन्निष्ठता बुद्धी, लक्षात ठेवून घ्या, हे नोट करून घ्या. शमः मन्निष्ठता बुद्धी, शम म्हणजेच परमात्म्याच्या ठिकाणी निष्ठा बुद्धी, ह्याला शम म्हणतात. म्हणून योगारूढ जो व्यक्ती असतो, अशा उपायाला आरूढ झालेला जो व्यक्ती असतो की नाही, त्या व्यक्तीला काय कारण असतंय, भगवंताचे भजन किंवा भगवंताचे कथा श्रवण, कथा चरित्र श्रवण इत्यादी असतं बरं का, त्यालाच म्हणतात शम.
असे हे या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. म्हणजे सगळे लोक नसल्या कारणाने मी आज संन्यास दोन प्रकारचे असतात. पहिला संन्यास म्हणजे निरग्निकः, अग्नि अग्निकार्य इत्यादी वगैरे कार्यक्रम न करणारा तो संन्यासी. दुसरा अग्निकार्य इत्यादी करत करत असणारा जो व्यक्ती असतो, फलम त्यक्त्वा, कोणत्याही प्रकारचं फळ फळाच्या अपेक्षा न करता करत, आणि जे आपण भोग जे भोगायचे असतात की नाही ते भोग सगळे हम्म परित्याग करून भोग घेणं आपल्यासाठी म्हणून स्वेच्छेसाठी म्हणून करणं सोडून देऊन तो कोणी भगवत प्रीत्यर्थ म्हणून करत असतो ते अशा व्यक्तींना जे आहे म्हणजे तशा व्यक्तींना अपरोक्ष ज्ञानी असं म्हणतात, तेही समाधीस्थ असतात. ही गोष्ट आज तुम्हाला कळवली होती. एकूण संन्यासामध्ये दोन प्रकार ते संन्यासी, एक संन्यासी आणि योगी. योगी म्हणजे देखील संन्यासासारखंच असतो. म्हणून तुम्हाला दृष्टांत म्हणून अपरोक्ष ज्ञानी लोकांचे दृष्टांत सांगितले. जसं श्रीनिवास तीर्थ आहेत किंवा यादवाजी आहेत, ते सगळे तसले लोक, असे लोक पुष्कळ असतात, दिसत असतात, बघावं लागतं, आपण होतो तर जाणून घ्यावं लागतं. ते काय आपल्या अंगाला असं मी अपरोक्ष ज्ञानी आहे असं एक चिन्ह लावून घेऊन हिंडत नसतात बघा, त्यांच्या क्रियेवरूनच आपण जाणून घ्यावं. हम्म हे सगळी गोष्टी सांगितले. अजून पुढे चौथ्या श्लोकापासून योगारूढ जे लोक असतात त्यांचे लक्षण अजून विशेष हे करून सांगतात. यदा यदा हि नेन्द्रियार्थेषु न कर्म स्वनुसज्जते अनुसज्जते सर्व सर्व संकल्प संन्यासी योगारूढ समुच्यते इत्यादी या गोष्टी उद्याच्या प्रसंगात तुम्हाला कळवू. आजची सेवा भगवंताच्या दिव्य चरणारविंदी समर्पण करतो. श्रीकृष्ण अर्पणमस्तु.